हॅलो मित्रांनो, हे बघा, माझे आई बाबा आलेत गावावरून, माझी मम्मी. आणि हे बघा, गावावरून माझ्या माहेराहून काय काय आणले. हे आमच्या शेतातला टहाळ, ही चण्याची भाजी, परत ही करड्याची भाजी, टमाटे, परत बोरं.
टमाटे,
बोरं खायला या.
तिळगुळ खायला.
तिळगुळ खायला पण आई म्हणते तिळगुळ खायला या. आणि ही मिरची पावडर गावाची स्पेशल. हे फळ आमच्या घरी पत्रावर येतं ते. तिळाचे लाडू. बॅग पूर्ण फुल भरून आली आहे. फक्त बॅगला हात लावू दे.
संत्री संत्री.
आणि संत्रे आणलेत. एवढी परेशानी गाडीत होती तरी पण बॅग फुल भरून येते दरवेळेस. हे बघा संत्रे.
आणि पडशील मागं.
इकडे पुढे दे. हे बघा संत्रे. चालता येत नाही तरी लेकीसाठी, लेकीच्या लेकरासाठी एवढं सगळं दरवेळेस असतं. हे माझ्या माहेरची मला हे आणि जावयासाठी स्पेशल.
सगळ्यासाठी.
जावयात खूप जीव आहे सासऱ्याचा, लेकीत तरी नाही पण जावयामध्ये. हे सगळं माझ्या माहेराहून आले बघा. आणि हे आमच्या शेतातले टमाटे गावरान. आणखीन काय रे, मिरच्या आहेत. हे भोपळा, लाल भोपळा. खायला यायचं असेल तर या. आणि ही बोरं, बोरं तर आवडतातच. हे सगळं आपल्या फॅमिलीसाठी आईबाबांनी आणले सगळ्यांसाठी. आणि हा स्पेशल टहाळ चणे, हा
चण्याचा कच्चा.
कच्चा आहे. आईकडे दाखव. आणि बघा माझी आई आणि पप्पा झोपलेत, नंतर पप्पासोबत करू व्हिडिओ. आताच्या पुरतं बाय. आणि आई आंघोळीला गेली आहे. बाय.